नमस्कार, शुभ सकाळ. आजचा जो माझा व्हिडिओ आहे, मी आज इकडे म्हसोबावाडी जवळजवळ नाही म्हटलं तरी साडेतीन किलोमीटर साडेतीन किलोमीटर आलेलो आहे. आणि नेहमी म्हणशाल की म्हसोबावाडी म्हसोबावाडी दाखवतो आणि हे काही दिसत नाही. तर ही म्हसोबावाडी आहे. परत पाऊस सुरू झाला आहे, छत्री उघडतो. निसर्गाचं सौंदर्य देखा, पाणी खळखळा वाहत आहे, दिसतंच. इकडे हे घर आहेत आणि छत्री उघडतो. आता तुम्हाला आज मी लांबून सांगतो, मातोश्री शाळा, मातोश्री शाळा. तर हे इकडे फॉरेस्ट रिझर्व आहे, हे भिंत आहे. आणि इकडे तुम्हाला मी थोडा वरती जातो म्हणजे मातोश्री शाळा दिसेल. कावळे बरंच इकडे या भागामध्ये, तसं मसूर साईडला कावळे कमी आहेत. आता हे जे दिसतंय ना मी, हे समोरचं मयूर हिल, इकडे आरोग्य विद्यापीठ, नंतर झाडांच्या आडे कॅम्ब्रिज स्कूल आहे आणि ह्या पिकॉक हिल समोरच्या. आणि जी मी तुम्हाला सांगतो मातोश्री शाळा, मातोश्री शाळा जे खा जे काही वर्ग सुरू झालेले आहेत, अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. पुढे मला <clears throat> Dindori रोडच्या गाड्या दिसतात, अंतर जास्त आहे, मला नाही वाटत तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, दाखवायचं काम आहे एकदम. एक माणसाला अंदाज येतो का नेमका हा भाग कोणता आहे भाऊ असं. तर हे फॉरेस्ट मी तुम्हाला सांगितलंच आहे. आज जवळजवळ मी साडेतीन किलोमीटर आलेलो आहे, पस्तीस मिनटं झालेली अजून मला तर घरी जायला पण पस्तीस चाळीस मिनिट लागतील. ही ती मातोश्री शाळा आहे, काम चालू आहे. आणि त्या बाजूला जी पुढे दिसते ती तिकडे ती ही पक्की बिल्डिंग आहे. आणि त्या इथं काही खालची वर आहेत. इकडे हे पक्की बिल्डिंगचं काम चालू आहे आणि सध्या काही इथं हे वर्ग आहेत, काही इकडे हे समोर दिसते. ही पत्र्याची शाळा आहे. इथं तिथं जवळ दोन वर्षापासून ऑलरेडी सुरू झालेली. पुढे दिंडोरी रोडचं पण तुम्हाला एक जजमेंट येईलच. आणि आता इकडे काल भरपूर पाऊस झाला. काल आम्ही गंगापूर धरणाला वसंडा पण पाहून आलो. वसंडा नाही म्हणते ना, दरवाजे येते. ही मातोश्री शाळा जुनी इमारत. इकडे अजून तुम्हाला मी इकडे परत ही चामर लेणी, सर्व शाळा. दिंडोरी रोडच्या काही गाड्या दिसतात बघा. हा जवळ आहे दिंडोरी रोड इथं. मला वाटतं पायी पायी गेलं तर एक बारा किंवा पंधरा मिनटं, बारा किंवा पंधरा मिनटं असं अंतर आहे. म्हणजे पुढे हा डकांबा, डकांबाची बारी म्हणतात त्याला. इकडे शेती मातोश्री शाळा जुनी, हे नवीन कन्स्ट्रक्शन. हे ॲक्च्युली इकडे हे रिझर्व फॉरेस्ट जिथं जो हा बोर्ड लावला आहे ना, हा रघुनाथ मंदिरजी ट्रस्ट, विद्यमान ट्रस्ट is Kamleshwar Vijaykumar Mandiwala Venuchitram, अर्थात जैन कंपनी. जुन्या बऱ्याच जागा घेऊन ठेवलेल्या आहे. मला पण वाटायचं फॉरेस्ट, पण हे बोर्ड वाचल्यानंतर लक्षात आलं की फॉरेस्ट नाही आहे, ट्रस्टची जागा आहे, रघुनाथ ट्रस्ट. आता इकडे शाळेसाठी दाखवली हे चामर लेणी. तुम्हाला तुम्ही शाळेसाठी जे दाखवलं ना, त्या शाळेला भर पाहिजे होती म्हणून, हां, आणि शाळेला भर म्हणून <clears throat> इथून हे उत्खनन म्हणा की खड्डा म्हणा, काय म्हणा, खड्डाच म्हणावं लागेल. एवढा मोठा खड्डा आहे. एक आहे पाणी साठलंय, पाणी साठलंय म्हणजे एक डबल काम झालं. खड्डा पाणी साठलेलं आहे. अशा प्रकारे थोडंसं आता रस्त्यावरती चढतो, दगड बघून चिखल आहे. असं एकंदरीत जिकडे तिकडे पाणीच पाणी होत आहे. सकाळचे सायकलिंगवाले पाणी तर परत तिकडे थोडी चांभार लेणी आहेत, त्या बाजूला आदमी एअरफोर्सपासून बराच दूर आहे. पाणी बघा कसं असं ठेवलं, ठिकठिकाणी तळे झालेले आहेत. म्हणजे पाऊस काल तर चांगलाच होता. इकडे पण पाणी वाहत आहे. हे तुम्हाला मी ही दुसरी वाडी आहे, इथं इथं पण खड्डा हे. तसं जर बघितलं आपण फ्लॅट, बिल्डिंग, बंगले, त्यापेक्षा तुम्हाला इकडनं ह्या बाजूने हे पाणी, इकडनं आणि घर हे नैसर्गिक वाटतं ना. आपण कितीतरी कृत्रिम देखावा केला पण नैसर्गिक राहणे ते नैसर्गिक. छोटे छोटे घरं आहेत बाहेर आपल्या अशा काम पोट उद्योगसाठी गाड्या, लहान लहान हे पावसाळा त्या असं एकंदरीत आहे. चला इकडे परत चहा म्हटल्याने आज थांबतो. नमस्कार.